श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. अध्याय 23. शिवपूजेचे रहस्य व हेतुगर्भिता याचे विवरण, शिवयोगींच्या भक्तीचे महात्म्य, श्रीपादांनी त्यांना केलेला उपदेश. मी कृष्णा नदीच्या पलीकडील तीरावर पोचल्यानंतर कुरवपूरकडे जात असताना रस्त्यात धर्मगुप्त नावाचे एक वैश्य सद्गृहस्थ भेटले. ते सुद्धा श्रीपाद प्रभूंच्या दर्शनासाठी कुरुगड्डीला निघाले होते. त्यांच्याशी संभाषण करीत असताना कळले की ते पीठिकापुरम येथे राहणाऱ्या व्यंकटप्पय्या श्रेष्ठी यांचे जवळचे नातेवाईक आहेत. मला याचे आश्चर्य वाटले. मला भेटलेले सर्वच लोक श्रीपादांचे भक्त होते आणि त्यांनी सांगितलेला श्रीपाद प्रभूंचा वैभवशाली इतिहास, त्यांच्या लीला, चमत्कार व आश्चर्यजनक प्रसंग हे अत्यंत महत्त्वपूर्ण आणि असाधारण असे होते. श्रीपाद प्रभूंच्या दिव्य जीवनातील एका वर्षाच्या कालावधीत घडलेल्या काही घटनांची माहिती या भक्तांकडून मला मिळत असे. अत्यंत विस्मयकारक अशा या घटनांचा एकमेकांशी काही संबंध नसे. तोपर्यंत माझ्यासाठी त्या केवळ न ऐकलेल्या विचित्र गोष्टी होत्या. आजपर्यंत श्रीपाद प्रभू 10 वर्षांचे होईपर्यंत घडलेल्या लीलाच मला ज्ञात होत्या. त्या क्रमबद्ध पद्धतीने मला त्यांच्या भक्तांकडूनच कळल्या होत्या. मी मनात विचार केला की श्रीपादांच्या 11व्या वर्षातील लीला मला श्री धर्मगुप्तांकडून कळू शकतील. श्रीपाद प्रभू क्षण क्षण लीला विहारी आहेत. श्री धर्मगुप्त म्हणाले, अरे शंकर भट्टा, मी शिवभक्त आहे. श्रीपाद प्रभू जेव्हा 11 वर्षाचे झाले तेव्हा एके दिवशी त्यांच्या घरी एक शिवयोगी आला. तो अत्यंत विद्वान होता. तो केवळ करतल भिक्षाच घेत असे. तो आपल्याजवळ झोळी, भांडे, थाळी असे काहीही बाळगत नसे. बघणाऱ्यांना तर तो वेडाच वाटे. तो प्रथम कुक्कुटेश्वराच्या मंदिराजवळ आला. त्याचे धुळीने माखलेले कपडे आणि त्याचा तो वेडगळ अवतार बघून त्याला देवळातील पुजाऱ्याने देवळाच्या आतही येऊ दिले नाही. तो देहाचे भान नसलेला अवधूत होता. तो सतत शिवपंचाक्षरी मंत्राचा जप करीत असे. मी आपले मेवणे व्यंकटप्पा या श्रेष्ठींच्या घरी घोड्यावरून जात होतो. वाटेत असलेल्या कुक्कुटेश्वराच्या मंदिरात जाऊन दर्शन घेण्याची माझी सवय होती. मी वैश्य प्रमुख असल्याने देवळातील अर्चकांनी, पुजाऱ्यांनी माझ्या नावाने मोठी पूजा केली. त्यांना व्यवस्थित संभावना, दक्षिणा देण्याची माझी सवय होती. मी त्या अर्चकांना 5 वरहा द्यायचे ठरवले होते. त्यांनी ते आपापसात वाटून घेतले असते. देवळातील अर्चकांनी मला त्यांची आर्थिक परिस्थिती, त्यांचे प्रश्न, आपत्ती इत्यादींविषयी सांगितले आणि त्यानंतर ते म्हणाले की सनातन धर्माच्या रक्षणासाठी माझ्यासारख्या थोर वैश्यांची अत्यंत आवश्यकता आहे. त्याच वेळेस वायुवेगाने तो शिवयोगी आत आला. त्याच्याबरोबरच 2 नागही आत आले. त्यांना पाहून ते अर्चक घामाघूम झाले. तो शिवयोगी म्हणाला, हे अर्चक स्वामी, तुम्ही घाबरू नका. आपल्याला पूज्य अशा कुक्कुटेश्वराची ही आभूषणे आहेत. पुत्र जसे आपल्या पित्याला प्रेमाने आलिंगन देतो तसेच हे नाग आपल्या पित्यासारखे असलेल्या कुक्कुटेश्वराला आलिंगन देण्यास आतुर आहेत. ते आपल्या भावासारखे आहेत. आपण आपल्या स्नेह्यांना पाहून घाबरणे किंवा पळून जाणे हे महापाप आहे.
अर्चक स्वामींनी केलेल्या विशेष पूजेने ते नाग आकर्षित झाले होते. आपण नागभूषण कुक्कुटेश्वराची अंतःकरणपूर्वक अधिक श्रद्धेने पूजा केली पाहिजे. रुद्राध्यायातील नमक आणि चमक सुस्वरात म्हणून शिवाच्या रागयुक्त भजनांचे गायन केले पाहिजे. अर्चकांना काय करावे ते सुचत नव्हते. या अर्चकांमध्ये काही तर मोठ्या लोकांची खुशामत करणारे होते. विशेष धनदान देणाऱ्या भक्तांची अर्चक स्वामी स्तुती करीत. या अर्चकांमध्ये पीठिकापुरममधील सूर्यचंद्र शास्त्री नावाचा एक उत्तम अनुष्ठान करणारा विद्वान पंडित होता. त्याच्या अंतःकरणात श्रीपाद प्रभूंबद्दल भक्ती आणि प्रेम होते. तो श्रीपाद प्रभूंचे स्मरण करून नमक चमक सुस्वरात म्हणत होता आणि रागयुक्त आलाप गान पण करीत होता. तेथे आलेले नाग त्या मंजुळ तालाबरोबर आपले फणे हलवीत आपला आनंद प्रकट करीत होते. ते सूर्यचंद्र शास्त्री त्या शिवयोग्यांना घेऊन बापनाचार्युलूंच्या घरी आले. तिथे त्यांना संतृप्तिकर भोजन करविले. त्यानंतर त्या शिवयोग्याला श्रीपाद प्रभूंचे दर्शन घडले. श्रीपाद प्रभूंनी त्यांना शिवशक्ती स्वरूपात दर्शन दिले. तो शिवयोगी 3 दिवसपर्यंत समाधी अवस्थेतच होता. त्यानंतर श्रीपादांनी आपल्या दिव्य हातांनी त्याला जेवू घातले. त्यानंतर श्रीपाद प्रभूंनी थोडक्यात स्पष्टीकरण दिले. हे बालका, माझ्या सनातन धर्माच्या सिद्धांतानुसार आपले जीवन व्यतीत करून हा भवसागर तरून जा. पुराणांमध्ये वर्णिलेले विषय कल्पनाजन्य किंवा असत्य नाहीत. त्या गोष्टींचा सामान्य अर्थ वेगळा असतो आणि त्यांच्यात दडलेले गूढ रहस्य वेगळे असते, ज्यांचे स्फुरण अंतःकरणात होते. ऋतूंचे कारण स्वरूप असलेल्या चंद्र सूर्यात सूर्य हे परमात्म्याचे प्रतीक आणि चंद्र हे मनाचे प्रतीक आहे. चित स्वरूप तेजस सूर्य आणि मनोरूप चंद्राच्या मिलनाशिवाय सृष्टीकार्य चालत नाही. अमावस्या ही मायेचे प्रतीक आहे. ही माया पूर्वकाळी वसू नामक कलेच्या रूपात जन्म पावत होती. चंद्रबिंबामध्ये कलेचा प्रवेश करवून त्यातच तिचा लयही होतो. जसे माया परमेश्वराचे तेज घेऊन मनोरूप चंद्रात पसरते, तसेच चंद्रात सूर्याची किरणे समाविष्ट होतात. माया असो वा अमावस्या असो, त्यांच्या जड स्वरूपामुळे त्यांच्यापासून निर्माण झालेले जग त्याच्या चिरकाल सान्निध्याने चित्तजडात्मक आहे. निसर्गामध्ये ज्याप्रमाणे वसंत ऋतूत सृजनाची अंतर्उर्मी असते, त्याचप्रमाणे स्त्रियांमधील रजस धातू त्यांच्यामध्ये विषय वासना निर्माण करतो आणि परिणामतः मुलांच्या जन्मास कारणीभूत होतो. ब्रह्मज्ञानाची इच्छा फक्त स्त्री बीजापासून निर्माण होणाऱ्या संततीस असते. स्त्रियांमधील रजस धातू हा सृष्टीकर्ता ब्रह्मदेवाच्या विरुद्ध असतो, त्यामुळे त्याची निर्मिती ब्रह्महत्येने होते असे पंडित म्हणतात. वेदांतील गुह्ये छंदांनी आच्छादित असल्याने त्यांना छांदस असे म्हणतात. कुटिलता हा रजस धातूचा गुणधर्म असल्यामुळे रजस्वला स्त्रीला 3 दिवस काही अंतरावर दूर ठेवले जाते. स्वर्ग हे नैसर्गिक तेज असलेले कांतिमान तेजस्वी क्षेत्र असते. मर्त्यलोक हे जन्म मृत्यूचे ठिकाण आहे. सप्त पाताळ सूर्यप्रकाशामुळे प्रकाशित असल्याने त्यांना पृष्णू असे म्हणतात.
सर्व सप्तपाताळांना जातवेद व इतर अधिष्ठात्री देवता असतात. आपण ज्या पृथ्वीवर निवास करतो ती सप्तपाताळांच्या आधी आहे. अग्नी ही त्यांची मुख्य देवता आहे. या आठही दिव्य अधिष्ठात्री देवतांना अष्टवसू म्हटले जाते. सूर्याच्या प्रकाशामुळे कांतिमान होणाऱ्या या सर्व देवतांना वसू असे म्हणतात. या अष्टगोलकांच्या मध्यभागी असलेल्या वायुस्कंदाला सप्तसमुद्र असे म्हटले जाते. याच ऋषींच्या मते वायू हा समुद्राचे प्रतीक आहे. सामान्य लोक या सप्तसमुद्रांना जलस्वरूप मानतात, पण ते योग्य नाही. शिवमहिमा. आंध्र प्रदेशातील 11 शिवक्षेत्रातील शिवप्रतिमा. शिव हा एकादश रुद्र स्वरूप आहे. आंध्र प्रदेशात 11 शिवक्षेत्रे आहेत. त्यांच्या दर्शनाने महाफळ मिळते. ती क्षेत्रे अशी आहेत. 1. बृहत्शिला येथील नगरेश्वर. 2. श्रीशैल्य येथील मल्लिकार्जुन. 3. द्राक्षारामम येथील भीमेश्वर. 4. क्षीराराम येथील रामलिंगेश्वर. 5. अमरावती येथील अमरलिंगेश्वर. 6. कोटीफली क्षेत्रातील कोटीफलेश्वर. 7. पिठिकापुरम येथील कुक्कुटेश्वर. 8. महानंदी येथील महानंदीश्वर. 9. काळेश्वर येथील काळेश्वर. 10. कालहस्ती येथील कालेश्वर. 11. त्रिपुरांतक येथील त्रिपुरांतकेश्वर. वस्तुतः शिवाची प्रतिमा नसते. शिवलिंग सर्व आत्म्यात प्रकाशित होणाऱ्या ज्योतीचे स्वरूप आहे. सिद्धी प्राप्त झाल्यानंतर निर्मळ अंतःकरणात असणारी निर्मलता म्हणजे स्फटिकलिंग आहे. आपल्या शरीरातील मेंदूमध्ये ज्ञानाचा उदय करणाऱ्या रुद्राला कपाली म्हणतात. मेंदूपासून खाली जाणाऱ्या आणि मानेपर्यंत विस्तारलेल्या नाडी रूपात असलेल्या धमन्या व नसांना रुद्रजटा असे म्हणतात. हठयोगाच्या रूपात शिवाला लकुलीश्वर म्हणतात. शिवप्रभू भिक्षाटन करून जीवांची पापकर्मे घेतात. या सृष्टीतील तालबद्ध असलेली सृजन, स्थिती व लय यातील महास्पंदने शिवाच्या आनंद तांडवाने सुव्यवस्थित चालतात. त्यामुळे शिवाला नटराज असे म्हणतात. शिव परमानंदकारक असून ते आपल्या अनन्य भक्तांना मोक्षसिद्धी प्रदान करतात. चित म्हणजे मन, चित्त आणि अंबर म्हणजे आकाश. वस्त्राकाश रूपात राहणारा तो चिदंबर, चित आणि अंबर म्हणजे चिदंबर असे आहे. या विश्वात तुम्ही पाहत असलेले आकाश रुद्र स्वरूपच आहे. द्वादश ज्योतिर्लिंगांच्या राशीचक्रातील 12 राशींचे हा प्रतीक आहे. म्हणून शिव कालस्वरूप आहे. 8 दिशांमध्ये असलेल्या अष्टमूर्ती चिदाकाश स्वरूपच आहे. पंचभूते ही शिवाची 5 मुखे आहेत. पंचज्ञानेंद्रिये, पंचकर्मेंद्रिये आणि मन मिळून एकंदर 11 रुद्र आहेत. त्यांनाच एकादश रुद्र असे म्हणतात. शिवाचे उमा महेश्वर, अर्धनारी नटेश्वर रूप नित्य प्रसन्न रूप व दयाळू आहे. त्रिगुणांचे भस्म केलेले रूपच त्रिपुरांतक रूप आहे. ज्ञाननेत्र हाच शिवाचा तिसरा नेत्र आहे. समाधी अवस्थेत गूढ, शांत, ध्यानमग्न अवस्थेत निरंतर वाहणारे पावित्र्य म्हणजे शिवाच्या मस्तकावरील जटेतून प्रवाहित होणारी परमपावन गंगा माता आहे. मिथुन रास शिवपार्वती दाम्पत्य स्वरूप आहे.
अर्द्रा नक्षत्र आकाशात चमकत असताना शिवप्रभू दर्शन देतात. मिथुन राशीजवळ जाण्यासाठी अगोदर वृषभरास ओलांडून जावे लागते. ही वृषभरास नंदीश्वराचे प्रतीक आहे. ती धर्मस्वरूप आहे. दोन भुवयांच्या मध्यभागी प्रज्वलित होणारी आणि भालप्रदेशावर शोभणारी ज्योती म्हणजेच चंद्रकला आहे. योगस्थितीमुळे कामवासनेवर विजय मिळविता येतो. स्त्री पुरुष या भेदाचा नाश होऊन एकत्वाची स्थिती प्राप्त होते आणि त्याचे स्वरूप म्हणजेच अर्धनारीश्वर आहे. लिंग म्हणजे स्थूल शरीराच्या आत लपून असलेले सूक्ष्म शरीर हे ज्योती स्वरूपात विलसत असते असे वेद सांगतात. शिवपूजेचे रहस्य हे अनुष्ठान केल्याने किंवा गुरुकृपा असेल तरच समजू शकते. आपण जसे भौतिक स्वरूपात असलेले पीठापूर पाहू शकतो, तसेच एक अलौकिक प्रकाशातून निर्माण झालेले स्वर्ण पीठापूर आहे. त्याची निर्मिती माझ्या चैतन्यातून झालेली आहे. जे भक्त आणि ज्ञानी लोक माझे नित्यस्मरण करतात त्यांना अनुभूतीतून त्याची माहिती मिळते. असा भक्त कितीही दूर असला तरी तो स्वर्ण पीठिकापूरवासी होऊ शकतो. अशा भक्तांना मी नित्य सुलभ प्राप्य असतो. भौतिक पीठापुरमच्या कुक्कुटेश्वर मंदिराचे अर्चक स्वामी प्रमथगणांच्या अंशरूपाने जन्माला आले होते. भूत प्रेत पिशाचादी महागण अनेक असतात. योगाभ्यास करणाऱ्यांना आणि श्रीपाद प्रभूंची आराधना करणाऱ्या भक्तांच्या मार्गात भूते, सैतान व आत्मे अडथळे निर्माण करतात. हे सर्व अडथळे दूर करणारे खरोखरच धन्य होत. माझ्या आजोळच्या घरातील अंगणात एक मोठे संस्थान होणार आहे असे अनेक वेळा मी सांगत आलोय. माझा संकल्प अमोघ आहे. मुंग्यांच्या रंगांप्रमाणे लक्षावधी भक्त आणि योगीगण माझ्या संस्थानाला भेट देण्यासाठी येतील. कोण, किती लोक, कोठून, केव्हा, कशा प्रकारे येणार त्याचा निर्णय आणि निश्चय तर मीच करीन. केवळ पीठापूरचे निवासी असल्यामुळेच श्रीपाद श्रीवल्लभ संस्थानात येऊन दर्शन घेता येईल असा विचार करणे सर्वथैव चुकीचे आहे. माझ्या कृपेची अमृतवृष्टी योग्य शिष्यांवरच होईल. अयोग्य व्यक्तींसाठी माझे दर्शन मृगजळाप्रमाणेच असेल. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो. अध्याय 23वा समाप्त.